बोल. कोणत्या घेतल्या? स्पॉन्जबॉब. तर बघू शकता पूर्णच्या पूर्ण कलेक्शन आपलं. तर हे कागदी दड्डे आहे तिथं या ठिकाणी. त्याच्यानंतर आपलं गोल्डन फर्रा आणि इथं आपले शेपटीवाल्या पतंगी आहेत. तर अशा जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे संडे. संडे म्हणजे आपला आजचा म्हणजे आपलावाला दिवस आहे संडेचा. तर उद्या आहे Makarsankranti आणि Makarsankranti च्या निमित्त पूर्ण Malegaon मध्ये एकदम जबरदस्त बाजारपेठ सजलेले आहेत. तर आपल्याला पतंगी घ्यायला पण जायचं आहे. तर 2-3 पतंग आणून ठेवले आहेत आपण आज उडवण्यासाठी. तर उद्यासाठी आपल्याला पतंगी घ्यायला पण जायचं आहे आणि यावेळेस एक स्पेशल पतंग पण आणायची आपल्याला, तर ती गावात जाऊन आणू. तर आता दादा ते वरती गेलेले आणि लहान लहान चिलेपाले आलेले आहेत वरती पतंग लुटण्यासाठी. तर आता वरती जातो, वरती गेला मी तुम्हाला दाखवतो काय आहे आजचा सीन. तर चला आता वरती जाऊयात. तर मित्रांनो, आलेलो आता आपण गच्चीवर आणि अंशू पण आलेला आहे. हाय करून द्या एक टाइम व्हिडिओमध्ये आपल्या. अय हाय करून. <laughs> तर आलेलो आहेत आता वरच्या साईडला आणि आजचं वातावरण बघू शकता एकदम क्लिअर विजिबल होऊ राहिलं सर्वच्या सर्व. तर आमच्या घराजवळचे जे डोलवारी माउंटेन रेंज आहे तिथे एकदम क्लिअर विजिबल दिसू राहिली. आपल्या दुंड्या डोंगर पण आणि आनंद सागरचा डोंगर पण एकदम विजिबल दिसू राहिला. इकडं तर बघायला गेलं, इकडं तर आपले देवळाचे माउंटेन्स आहेत सर्वच्या सर्व, ते पण एकदम विजिबल आहे. वातावरण एकदम क्लिअर झालेलं आहे. तर वरती खूप बेकार हवा चालू आहे, तो तुम्हाला आवाज पण येणार नाही. तर आता बघूयात उडवायची का नाही पतंग, कारण की एक पतंग तर आता कटून गेलेली आणि आता एक पेज लागू राहिली आकाशमध्ये. तुम्हाला दिसू राहिली का नाही काय माहिती. हां, दिसते दिसते. तर मित्रांनो, जातोय आता आम्ही खाली. खाली गेल्यानंतर लगेच आपल्याला निघायचं आहे, म्हणजे पहिले नाश्ता करायला, नाश्ता केल्यानंतर लगेच जायचं आपल्याला गावामध्ये सुमितकडं. सुमितच्या हातून यावेळेस पतंगी घेऊयात आपण. तर बाजारपेठमध्ये जायचं आपल्याला मेन गावात, किडव्या रोडला किंवा संगमेश्वरात जाऊ. तर व्हॉईस एकदम चांगला येत नसेल, माईक लावलेला आहे, बघूयात व्हॉईसची आज क्वालिटी पण करून जाणार आहे. आपल्याला गच्चीवर राहायचं आज दिवसभर. तर चला आता जातो खाली. खाली गेल्यानंतरच पहिले नाश्ता करू, नाश्ता झाल्यानंतर लगेच जायचं आपल्याला संगमेश्वरात. अंशू इन the house. <laughs> आज वाचेला दिवसभर. हा एक आता आणू पतंग आणायला चालू मी गावात.
कधी? आम्हाला उद्या नको.
अरे मित्र आहे माझ्यासोबत.
जाऊ दे, जाऊ दे.
मित्रांसोबत बाहेर बाहेर पतंग आणून आज खरं जबरदस्त मजा.
म्हणजे आण बरं का.
तर मित्रांनो, चाललोय आता खाली. आता पहिले नाश्ता करायचा आहे आपल्याला. नाश्ता झाल्यानंतर लगेच जायचं आहे गावामध्ये. सुमितचा फोन उचलून यायला डायरेक्ट सुमितच्या घरी जाऊन धडकणं पडेल आपल्याला. तर झालेला आहे का नाश्ता? नाही झालं? खरं केलं नाही?
जाऊ दे, मी चाललो. लाडून दुडू जाऊ दे. तर मित्रांनो, चाललो आता गावामध्ये पतंगी घेण्यासाठी. माईक पण घेऊन जातो आज. माईकची पण टेस्टिंग होऊन जाणार आहे आज आणि ट्रायपॉड पण लावून घेऊन जाणं पडणार आहे आपल्याला. तर असो, आता त्या जातो मी सुमितकडे. सुमितकडे गेल्यावर मी तुमच्याशी बोलतो आणि मध्ये काय मी शॉर्ट म्हणजे शूट करणार आणि आपल्याला स्पीकर पण आपला म्हणजे आपला जो ब्लूटूथ स्पीकर आहे तो पण आपल्याला चार्जिंगला लावायचा आहे, कारण की आज आणि उद्या आपल्याला 2 दिवस वाजवायचे होती गाणे, एकदम जबरदस्त अहिराणी बिलाव गाणे वाजवायचे, तर एकदम जबरदस्त मजा येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हा Sankranti चा व्लॉग नाही, Sankranti चा व्लॉग उद्या पडणार आहे. हा Sankranti च्या पहिलेचा म्हणजे प्रिपरेशनचा व्लॉग राहील. तर आज पूर्ण आज रविवार पण आहे आणि उद्या पण सुट्टीचा वार आहे, त्याच्यामुळे एकदम जबरदस्त मजा राहणार आहे. तर खूप सारी पब्लिक आलेली आहे आणि आपले छोटे छोटे चिल्लेपाल्ल्या गल्लीतले पण आलेले, अंशू साई तोटल्या वगैरे. तर व्हिडिओ पण बघत राहा गाईज. तर आता जातो गावात, गावातून पतंग पण घ्यायला जायचं आपल्याला आणि सुमितला पण पिक करायचं पहिले. तर आता मी डायरेक्ट भेटतो तुम्हाला सुमितच्या घरी जाऊन.
A few moments later.
आलेलो आहे आता सुमित भाऊला पिक करण्यासाठी. तुझ्याकडे कॅमेरा दाखव. तर सुमित भाऊ पण आलेले आहेत.
आलोय.
तर आता जातोय गावामध्ये पतंग घेण्यासाठी आणि आज आपण पूर्ण सेटअप तयार करून आलेलो आहे ट्रायपॉडवर. तर आता माईक लावायचा आहे, माईक पण आणलेला आहे आणि पिशवी घेऊन तो फिरवायला आपण, कारण की पिशवी पतंग घेण्यासाठी, कारण की सुमित भाऊ आपल्यासोबत टेरा फाट्यापर्यंत जाणार आहे, बरोबर की नाही? बरं, माईक आणला ना पाहिजे. जबरदस्त माईक आहे पण क्वालिटी
परत आणलं.
नाही रे, तो नाही का दिवाळीच्या वेळेस राहिला होता. तर आता पहिले माईक सेटअप करतो मित्रांनो. चालू झालेला आहे माईक. माईकला आता इथं चांगला, अरे इथं लावला चांगला व्हायचं तो. अरे बोलशील का काही?
बोला तुम्ही बोला. मी काय बोलत नाही.
काय
मित्र प्रेक्षकांना माहिती आहे की आमची भांडणं झालेली आहे.
तर मित्रांनो, झालेला आपला सेटअप पूर्णच्या पूर्ण, माईक पण लावला गेलेला आहे. तर लांब लांब नको पळू ना राजा. तर आता जातोय गावामध्ये दर्शन भाऊंकडं.
वातावरण पाहिलं का?
अं?
वातावरण पाहिलं का?
कडक आहे ना.
कडक वातावरण आहे.
एकदम कलरफुल वातावरण झालेलं आहे ना. तर मित्रांनो, आता जातोय आम्ही गावामध्ये. तर सुमित भाऊ पण आलेले आहे. तर सुमित भाऊ गाडी चालवतील आणि बॉम्बेवाल्याकडे जायचा. कुठं चालतो? बॉम्बेवाल्याकडे चालतो ना पतंग.
बॉम्बे मॅडम.
बॉम्बेवाल्याकडे जाणार आहे पतंग घेण्यासाठी. तर दर्शन भाऊ तर येणार नाही दरवेळासारखे पानसटपण, त्यांच्याकडे पानसटपणा करून पण काय मजा नाही आहे. चला जातोय आता आम्ही डायरेक्ट गावामध्ये. चालेल. तर मित्रांनो, चाललेलं आहे आता किदवाई रोडला, किदवाई रोडला आणि सदर टाकीवर आपल्या पतंग वगैरे घेण्यासाठी. मांजा तर घरी पडलेला आहे, एक चक्री पडलेली आहे. तर बाईकवर चालू राहिलो. आवाज कसा येतोय कसा नाही तुम्हीच सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि व्हिडिओची फुटेज चेक झाल्यावर तर कळून जाणार आपल्याला. जर चांगला व्हॉइस आला तर टाकून दिली क्लिप, नाही आला तर ही क्लिप बंद करून दिली. तर आता थोड्याच अंतरावर दुकान राहिलेलं आहे. सुमित भाऊ आपले बाईक चालवू राहिले, बघू शकता. तर चलो इकडे ना.
कोण आहे? काय म्हणतो विपुल?
हा ना, आम्हाला भरायला जायचंय म्हणा.
<laughs>
हा, जार पाहिजे म्हणा आम्हाला जार.
तर मित्रांनो बघू शकता किती गर्दी आहे या ठिकाणी. सुमित विचार भेटे का नाही? काय घ्यायला आलाय? हा मांजा तिकडे गर्दी का बॉम्बेवर?
मार्केटच्या बाजूला तिथे जारची दुकान आहे तिथे.
बॉम्बेवाल्याकडे गर्दी
हा. नाही रे यार, मला काम तिकडे तू तिकडे का गेला रे यार सोन्या यार
काय? तू का विक्रीला घेतो का? विक्रीला कोणाला?
इकडे मार.
तर मित्रांनो आलेलो आहे इथं आपण पतंग घेण्यासाठी. अप्पूवाल्याकडे बघू शकता गर्दी किती आहे. तर इथं खूप सारी गर्दी आहे. तर आम्ही जातोय बॉम्बेवाल्याकडं. जर बॉम्बेवाल्याकडं बी जर गर्दी राहिली तर तिथं आम्ही पतंग घेणार नाही, तर डायरेक्ट सटा नाक्यावर घेऊ. तर खूप सारे असे आपल्याला ॲड म्हणजे रिॲक्शन भेटू राहिले. आणि इथं आपले जुने जोडीदार पण भेटलेले, विपुल नाना आणि विक्की भाऊ. तर मित्रांनो जातो आता आम्ही गावामध्ये. गावात म्हणजे बॉम्बेवाल्याकडे गेल्यावरच मी तुमच्याशी बोलतो. आणि तिथं जर गर्दी राहिली तर तिथं पण घेणार आणि डायरेक्ट सटा नाक्यावर घेऊ, पतंग घ्यायला जाऊ. तर चलो चालेल चालेल. तर मित्रांनो आलेलो इथं बॉम्बेवाल्याकडे पतंग घेण्यासाठी. तर सुमित भाऊ घेत आहे पतंग. कोणती पतंग घेतो ते पण मी दाखवतो आता. दुकानात खूप गर्दी झालेली आहे. तर चलो.
या या या.
हाय फर किती वाली पाहिजे?
ते 2, 3 2. बोल किती वेळा?
कोणत्या घेतल्या? स्पॉन्ज बॉक्स. तर त्यांना पैसे दे.
किती वेळा ते?
50 रुपये होईना आता. किती? 50 ना हो. हा 5 एक.
चला चल ना, आता काय घेऊ?
हा
म्हणजे आपल्याकडे आहे.
तर मित्रांनो घेतली गेली आमची पतंग. आपल्या काय गंदगी आहे यार. तर मित्रांनो घेतली गेली पतंग, बघू शकता 10 पतंगी घेतल्या आपण 5-5 वाल्या. तर आणि घरी पडलेल्या आहेत मोठ्याल्या पतंगा, ते पण आता घरी गेलास मी तुम्हाला दाखवतो पूर्ण कलेक्शन आपलंवाला. आणि 200 वाली पतंग पण घ्यायची, ती उद्या घेणार आहे आम्ही. तर खूप सारी गर्दी होऊन गेली, त्याच्यावर आपण इथं काही व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. तर टाक याच्यात पतंग टाक. किती 10 बराबर आहे ना? काढक्या मोज.
1 2 3 4 5. ए नाही मानार रे.
तर मित्रांनो आलो तो घरी आपण आत्ता जस्ट, आणि तुम्हाला आपला पतंगीचं कलेक्शन दाखवतो. कारण की मी तुम्हाला बोलतो बॉम्बेवाल्याकडे आपल्याकडे भरपूर पतंगी झाल्या, त्याच्यामुळे तिथं 10 पतंगी घेतलेल्या त्या. आणि आत्ता शुभम भाऊंनी पण 10 पतंगी आणलेल्या आहेत. तर बघू शकता पूर्णच्या पूर्ण कलेक्शन आपलं. तर हे कागदी धड्डे आहे तिथं या ठिकाणी. त्याच्यानंतर आपला गोल्डन फर्रा आणि इथं आपले शेपटीवाल्या पतंगी आहेत. तर अशा म्हणजे या जेमतेम या 10 आणि त्या 10 20 आणि या 5 एक पतंगी असतील, म्हणजे अशा आपल्या टोटल 25 पतंगी झाल्या. आणि मागच्या वर्षीच्या पण पतंगी पडलेल्या आहेत. तर बघूयात आजचा आणि उद्याचा दिवस आपला आरामशीर निघून जाईल. आणि एक स्पेशल पतंग पण आणायची आणि आपल्याला, तर ती पण मी संध्याकाळी उडवणार आहे. तर चला आता बघूयात, आता जर उडवायचं ठरलं तर आता उडवेल, नाही तर मग या व्हिडिओचा एंड पण मी इथंच करून देईल, कारण की आपल्याला दुसरा व्लॉग पण लगेच बनवायचा आपल्याला पतंग उडवण्याचा. तर चला बघूयात पुढं कसं असतं कसं नाही. आता पहिले मांजा शोधतो, मांजा शोधल्यानंतर मी तुमच्याशी बोलतो. तर चलो. तर मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही आपलं पतंगींचं कलेक्शन आणि हे सर्व कलेक्शन आपण उद्याकरता ठेवणार आहे, कारण की आज पण आता थोड्या वेळात आम्ही पतंग उडवणार आहे, तर ते तुम्हाला दुसऱ्या व्लॉगमध्ये बघायला भेटून जाणार आहे. आणि Sankrantiचा पण एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे. तर असो, तर मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटत असेल नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you so much for watching, bye.